शिवसेनेकडून जसं उद्धव ठाकरे यांचं बॅनर लावण्यात आलं आहे भावी मुख्यमंत्री म्हणून, तुमच्या पक्षाकडून तुमचं नाव पुढे येत आहे, कार्यकर्त्यांच्या त्या भावना आहेत.
कार्यकर्त्यांचा उत्साह असतो, पण शेवटी आपण महाविकास आघाडी एकसंघपणाने लढावी या प्रयत्नात आम्ही सगळे आहोत. आमच्यातल्या कुणालाही मुख्यमंत्री होण्याची घाई नाही. आम्हाला घाई आहे ते भारतीय जनता पक्ष प्रणित हे महाराष्ट्रातलं सरकार घालवण्याची आणि महाराष्ट्राला उत्तम सरकार देऊ आम्ही. हा जो गोंधळ मागच्या काही वर्षात या लोकांनी करून ठेवलाय, प्रचंड भ्रष्टाचार सर्व ठिकाणी फोफावलाय, या सगळ्याला बाजूला करून एक पारदर्शी आणि जनतेच्या विश्वासाची विश्वास सार्थ ठरवणारं सरकार आम्हाला द्यायचंय. आम्ही एकत्रित बसून योग्य ते निर्णय या संदर्भातले घेऊ.
बैठकीत तसा काही फॉर्म्युला ठरला असेल मुख्यमंत्री पदासंदर्भात?
अजून बैठक झालेली नाही आणि तुम्हाला मी आभार कसे तुमचे मानावे हेच मला कळत नाही की सारखे तुम्ही मुख्यमंत्री पदाचे उमेदवाराबद्दल प्रश्न विचारताय, म्हणजे आमचा मुख्यमंत्री होणार याची खात्री तुम्ही वारंवार देताय, याबद्दल तुमचे आभार.